स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथे आयोजित जागतिक आर्थिक परिषदेत कालच्या पहिल्याच दिवशी राज्य सरकारनं विविध कंपन्यांबरोबर विक्रमी 14.5 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणूक करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. गेल्या वर्षी दावोस शिखर परिषदेतील राज्याच्या एकूण गुंतवणुकीइतकी गुंतवणूक यावर्षी पहिल्याच दिवशी झाली आहे. या अंतर्गत स्वाक्षरी केलेल्या 19 सामंजस्य करारांमुळे विविध क्षेत्रांमध्ये 15 लाखांपेक्षा अधिक रोजगारांच्या संधी निर्माण होण्याचा अंदाज आहे. हे करार राज्याच्या विकसित महाराष्ट्र 2047 व्हिजन आणि 5 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनण्याच्या महत्त्वाकांक्षी ध्येयाशी सुसंगत आहेत, असं राज्य सरकारच्या प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटलं आहे. कार्ल्सबर्ग या कंपनीसोबत झालेल्या करारांतर्गत महाराष्ट्रात अन्न आणि कृषी क्षेत्रात 500 कोटी गुंतवणुकीचा प्रकल्प राबवला जाणार असून शाश्वत दीर्घकालीन गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करून रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होण्याची अपेक्षा आहे. याशिवाय लोढा डेव्हलपर्स लिमिटेडसह माहिती तंत्रज्ञान आणि IT data centre क्षेत्रात 1 लाख कोटी रुपये गुंतवणुकीचा करार झाला असून त्यामुळे 1,50,000 रोजगार निर्माण होतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत यावेळी उपस्थित होते. जागतिक आर्थिक मंच परिषदेला यंदा 3000पेक्षा अधिक जागतिक नेते उपस्थित आहेत. जगातील सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून भारताची भूमिका ठळकपणे मांडण्यासाठी केंद्र सरकारचे मंत्री, विविध राज्यांचे मुख्यमंत्री आणि 100पेक्षा अधिक भारतीय कंपन्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी या परिषदेमध्ये सहभागी झालेत.